हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर दिसून येत आहे की जे कोणी कलेक्टिव्ह हा व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच ते काही दिवसांपासून त्यांचे जे कोणी इष्टदेव आहेत किंवा जे जे त्यांचे आराध्य आहेत त्यांना काहीतरी प्रश्न विचारत आहेत. बहुतेक दिवसांपासून दिसून येत आहे की तुम्ही त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारत आहात की माझी जी काही इच्छा आहे ती कधी पूर्ण होईल किंवा काहीतरी तुमच्या मनामध्ये आहे जे तुम्ही त्यांना विचारत आहात आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू डिवाइन देत आहे, तुमचे इष्टदेव देत आहेत. जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू कनेक्ट करत आहेत. असू शकतं काहींच्या जीवनामध्ये काही अवरोध निर्माण होत आहेत की तुम्हाला काही गायडन्स घ्यायचा आहे, काही तुम्हाला क्वेश्चन्स विचारायचे आहेत, पण सारखं सारखं मध्ये मध्ये तुम्ही एकाकडे तयार होता की नाही मला आता गायडन्स घ्यायला पाहिजे, पण नंतर लगेच तुमचं मन बदलतं आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. तर रेझिस्टन्स होत आहे तुमच्या जीवनामध्ये, पण तरीसुद्धा तुम्ही जे काही प्रश्न डिवाइनला विचारलेला आहे तर ते त्याचं उत्तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळताना दिसून येत आहे. तर पाहूया, मीही शिवबाबांशी कनेक्टेड आहे, सो माझ्याही मनात काही प्रश्न असले तर मी त्यांना विचारत असते आणि त्या प्रश्नांचं उत्तर ते मला देत असतात. नेहमी मी त्यांना पत्र लिहित असते, परंतु मला सकाळी असं डाउनलोडिंग झालं की माझ्या शिवांनी माझ्यासाठी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये माझ्या प्रश्नाची उत्तरं मला मिळालेली आहेत. तसेच तुमच्याही प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओ थ्रू तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. तर असू शकतं काहींच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहे जे कोणी खूप जास्त पूजापाठ किंवा धार्मिक कार्य करत आहे, सकाळी पूजा करताना किंवा इतरही वेळेस पूजा करताना त्यांना काही अडथळे जाणवत आहेत, पूजा कार्यामध्ये खंड पडत आहे. तर हे सर्व का होत आहे, तसेच त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं त्यांना काय मिळणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे, तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायचे आहे. तर त्याआधी तुमच्या आजूबाजूला तुमच्या एनर्जी फील्डमध्ये जर काही नकारात्मक ऊर्जेंनी प्रवे प्रवेश केला असेल तर ती दूर व्हावी यासाठी आपण डिवाइनला प्रार्थना करत आहोत. My angel, spirit guides, all divine energies, positive energies, great spirits, please remove all blockages and negative energies from the collectives. And provide some positivity.
Please divine energies, please guide me in this reading and protect me. Archangel Michael, please protect me in this reading. So all negativity backfire immediately, multiply by hundred times. Thank you so much. So let's see तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर डिवाइन एनर्जीज काय पाठवत आहेत, तसेच तुम्ही प्रश्न काय विचारला होता तेही आपण पाहूया. तर येथे दिसून येत आहे तुमच्या तुमची जी काही ऊर्जा आहे, कलेक्टिव्हची जी काही ऊर्जा आहे ती आपण आधी चेक करणार आहोत. सो तुमचे प्रश्न काय होते तेही आपण आधी जाणून घेणार आहोत. तसेच तुमच्या पूजा कार्यामध्ये काही अडथळे निर्माण होत असतील तर त्याही मार्ग त्याही मागचं काही ॲन्सर असेल तर ते आपण पाहणार आहोत. तसेच कशाही बाबतीमध्ये तुम्हाला जर कन्फ्युजन असेल तर त्याच्या मागे आपल्याला काय ॲन्सर्स तुमच्या देवतेने पाठवलेले आहेत, तसेच एनर्जी कोणाची आहे तेही आपण पाहणार आहोत. So let's continue. My angels, spirit guides, Shiv Baba, please guide me in this reading. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth, Jai Ma Ambe, Jai Ma Kali, Jai Ma Durge, please guide me. Okay, तर आपल्याला कार्ड्स येथे मिळालेले आहेत की तुम्ही सध्या कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तसेच तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे, तुम्ही डिवाइनला काय विचारलेलं आहे. त्याचबरोबर दिसून येत आहे की तुमची एनर्जीही आपल्याला येथे जाणवत आहे, तुमची एनर्जीही आपल्याला येथे फील होत आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच ते त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी ऑब्स्टॅकल्स आहेत, त्यांच्या जीवनामध्ये अडथळे आहेत अँड त्यांना ते फेस करत आहे. मे बी असू शकतं काही बाउंड्रीज आहेत, त्या बाउंड्रीज त्यांना पार करता येत नाहीये किंवा त्यातून बाहेर पडता येत नाही, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तसेच तुमच्या अराउंड काही ब्लॉकेजेस आहेत तेही दिसून येत आहे. तसेच असू शकतं काहींच्या जीवनामध्ये जॉबच्या संदर्भात किंवा करिअरच्या संदर्भात काही कन्फ्युजन आहे की मी नेमकं कुठे ॲडमिशन घेऊ किंवा माझं ह्यामध्ये सक्सेसफुल होईल का, माझ्या कडे एवढे पैसे नाही आहेत तर माझं पुढचं शिक्षण होईल का, किंवा मी कुठे घ्यायला पाहिजे, याही बाबतीमध्ये बऱ्याच जणांच्या आपल्याला येथे कन्फ्युजनच्या स्थिती दिसून येत आहे, एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं त्यांचे जे काही रिलेशनशिप आहे, वैवाहिक नातं आहे किंवा त्यांचं प्रेमाची प्रेमाचं रिलेशनशिप आहे, लव्ह एनर्जी आहे, तर नक्कीच त्यामध्येही काही आपल्याला येथे डिस्टर्बन्स दिसून येत आहे. असू शकतं हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही डिवाइनला विचारलेले आहेत की नेमकं माझ्या करिअरमध्ये मला पुढे कुठे प्रोग्रेस मिळेल, तसेच नेमकं मी कोणती फील्ड चूज करायला पाहिजे, कुठे मी कॉलेज निवडायला पाहिजे, मला कुठलं माझ्या भविष्य भविष्यासाठी योग्य असेल, याही बाबतीमध्ये तुम्ही प्रश्न विचारत आहात. तसेच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर काही प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन असेल की पती पत्नीमध्ये वादविवाद असतील, संवाद होत नसेल, काही तुमच्यात वितुष्ट निर्माण झाला असेल किंवा असू शकतं लव्ह रिलेशनशिपमध्ये सुद्धा तुमचे पार्टनर तुम्हाला सोडून गेले असतील किंवा नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल किंवा मॅरेज रिलेटेड ज्यांचे काही प्रश्न आहेत तर त्याही बाबतीमध्ये तुम्ही वेळोवेळी डिवाइनला काही ना काहीतरी प्रश्न विचारत आहात. तसेच असू शकतं काहींच्या जीवनामध्ये संतान प्राप्तीसाठी सुद्धा ते खूप जास्त प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना त्यामध्ये सक्सेस मिळत नाही आहे. तर जीवनामध्ये प्रत्येक बाजूने सक्सेस मिळावं यासाठी सर्वांचे विचार सुरू आहेत आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये सतत परमेश्वराला विनवणी केलेली आहे, सतत परमेश्वराला ते मागितलेलं आहे. आणि ऑलवेज तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड असता, सतत एक प्रकारे त्यांच्याकडून काहीतरी मदत मिळावी यासाठीही तुम्ही खूप जास्त प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे. अँड आपल्याला पुढे असंही दिसून येत आहे की बहुतेक लोकांची एनर्जी जी आहे ती ओव्हर थिंकिंगची आहे, कारण की बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे पेज ऑफ पेंटिकलची आहे. तर असू शकतं आता एवढ्या नजीकच्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये काही आर्थिक अडचणी आल्या असतील, काहीतरी असे प्रॉब्लेम्स तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सध्या फेस करत आहात की तुम्हाला पैशांची गरज आहे, परंतु कुठून मिळतील या बाबतीमध्ये सुद्धा विवंचना दिसून येत आहे. कारण की असू शकतं सध्या एवढ्यामध्येच काही ना काहीतरी मोठा खर्च तुमच्या घरामध्ये सुरू आहे किंवा मुलांसाठी सुरू आहे, शिक्षणासाठी सुरू आहे किंवा इतरही काही जॉबशी रिलेटेड, बिझनेसशी रिलेटेड तुमचं काहीतरी पुढचं ध्येय आहे, त्या बाबतीमध्ये तुम्ही विचार विनिमय करताना दिसून येत आहे. आणि असू शकतं त्या बाबतीमध्ये येथे आपल्याला खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. तसेच हेल्थ इश्यू सुद्धा आपल्याला इथे इंडिकेट होत आहे. मे बी असू शकतं काहींना निद्रानाश किंवा काहींना वाईट स्वप्न पडणे किंवा स्वप्नामध्ये इतरही काही गोष्टी अशा दिसत आहेत की त्यांचा डिकोड करणं त्यांना कदाचित शक्य होत नाहीये, परंतु हे जे काही स्वप्न आहेत ते त्यांना बऱ्याच कालावधीपासून पडताना आपल्याला दिसून येत आहे. And all peoples are craving for success. तर सगळे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते त्यांच्या जीवनामध्ये सक्सेसच्या बाबतीमध्ये डिवाइनला प्रश्न विचारत आहेत की आमच्या जीवनामध्ये सक्सेसफुल एनर्जी कधी येईल आणि आम्ही कोणतं कार्य केल्याच्या नंतर सक्सेसफुल एनर्जी आमच्या जीवनामध्ये येईल, या बाबतीमध्ये प्रश्न ते विचारत आहेत. तर जे कोणी डिवाइनशी कनेक्टेड आहेत परंतु पूजापाठ करताना त्यांच्या जीवनामध्ये काही आपल्याला दिसून येत आहे अडथळे निर्माण होत आहे, तर यावरती डिवाइन गायडन्स काय मिळतंय ते आपण पाहणार आहोत.
ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading की कलेक्टिव्हचे जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये त्यांना काय उत्तर तुम्ही पाठवलेलं आहे, त्यांच्या इष्टदेवतेने पाठवलेलं आहे, या बाबतीमध्ये divine please guide me. Thank you so much. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पाहूया तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांनी तुमच्यासाठी नेमकं काय संदेश पाठवलेला आहे. तर येथे ऊर्जा जाणवत आहे दत्त महाराजांची किंवा श्री स्वामी समर्थांची. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत ते नक्की त्यातील बहुतेक जण जे आहेत श्री स्वामी समर्थांचे भक्त आहेत आणि त्यांची सेवा करत असतात, पूजा करत असतात. अँड आपल्याला दिसून येत आहे की मागील काही काळापासून त्यांना पूजा करताना अडथळे निर्माण होत आहे. मे बी असू शकतं त्यांना त्याच्यामध्ये मन लागत नाहीये, मेडिटेशन करताना त्यांना इश्यू निर्माण होत आहे. तर येथे आपल्याला दिसून येत आहे काही नेगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूला आपल्याला येथे जाणवत आहे. ऑब्सेसिव्ह थिंकिंग, ओव्हर थिंकिंगची एनर्जी येथे जाणवत आहे. परमेश्वरावरती असू शकतं काही बाबतीमध्ये तुमचा विश्वास जो आहे तो डळमळीत होत आहे आणि त्यामुळे ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. मे बी ही काहींची एनर्जी असू शकते, तर काहींच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे की ज्याप्रमाणे नकारात ज्याप्रमाणे सकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढला आहे, वाढण्याची सुरुवात होत असते, त्याच पद्धतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे निगेटिव्ह ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणात त्याचा प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या निगेटिव्हिटीकडे घेऊन जाण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू असतो आणि त्यामुळेच तुमच्या जे काही पूजा कार्य आहे त्यामध्ये अडथळा येताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच काही रिस्क तुमच्या जीवनामध्ये तुम्ही घेतलेली आहे. असू शकतं न्यू बिझनेस तुम्ही सुरू करत आहात, असू शकतं तुम्ही काही नवीन ठिकाणी जाण्याचा विचार करत आहात किंवा मुलांना शिक्षणासाठी दुसरीकडे पाठवण्याचा प्रयत्न करत आहात, तर त्यामध्ये तुम्ही खूप जास्त एक रिस्क घेत आहात आणि त्याची भीती तुमच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे असू शकतं काही नकारात्मक तुम्हाला सिच्युएशन जाणवताना येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं तुमच्या पार्टनरच्या बाबतीमध्ये किंवा रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त चिंतेमध्ये आहात, तर डिवाइन एनर्जीज तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला चिंता करायची नाहीये, कारण की तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. एक सकारात्मक बदल आपल्या जीवनामध्ये होताना, तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. पुढील जी काही एनर्जी असणार आहे ती तुमच्यासाठी खूप जास्त सकारात्मक आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच द हँगमॅनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते त्यांच्या स्पिरिच्युअल लाईफशी कनेक्टेड आहेत अँड एका प्रकारे आपल्याला दिसून येत आहे की ते त्यांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढे जाताना दिसून येत आहे. तर हे जे काही तुमचं मागे इथून मागे तुमचे कामं नव्हते होत, तुम्हाला वाटत होतं माहिती नाही माझं पुढचं काम होईल का नाही आणि मी इतक्या दिवसापासून मागत आहे परंतु का नाही झालं, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की हे जे काही तुमचे कार्य होणार होते ते परमेश्वरानेच थांबवून ठेवले होते. तर का थांबवून ठेवले होते? कारण की तुम्हाला ह्या जीवनाचा एक अनुभव डिवाइनला द्यायचा होता. जसे की तुमची पहिली जी काही स्थिती होती त्यामध्ये तुम्हाला जग हे वेगळं दिसत होतं, तुम्हाला लोकांचे रूप, लोकांचे चेहरे, लोकांचे भावना हे काही कळत नव्हतं. आणि आफ्टर अवेकनिंग म्हणजे तुमची ज्यावेळेस आध्यात्मिक जागृती झाली, ज्यावेळेस तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये गेला त्यावेळेस तुमचे जे काही बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदललेला आहे. येथे नक्कीच तुमची आध्यात्मिक जागृती खूप जास्त झालेली आहे. सो त्यामुळे डिवाइननेच हे सर्व थांबवलेलं होतं की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नवीन अनुभव द्यायचे होते, तुमच्या जीवनामध्ये एक तुम्हाला परिपक्व व्यक्ती बनवायचं होतं, एका प्रकारे तुम्हाला ज्ञानाने समृद्ध करायचं होतं. त्यामुळे कदाचित तुमच्या जीवनामध्ये इथून मागच्या काळा काळामध्ये काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या नाहीत. तर तुम्ही वेळोवेळी डिवाइनला प्रश्न करत आहात की आमच्या जीवनामध्ये का नाही घडत आहे, बाकीच्यांच्या जीवनामध्ये घडत आहे, तर तसा विचार करू नका. डिवाइन जे काही करत असतं ते आपल्या चांगल्यासाठीच करत असतं आणि आपल्या आपल्याला त्यातून काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळावं, आपल्या आत्म्याची जागृती व्हावी, त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात. तर येथे दिसून येत आहे थ्री नंबरचं कार्ड इंडिकेट करत आहे, जे जे कोणी शिक्षणाच्या बाबतीमध्ये विचार करत आहे तर त्यांच्या जीवनामध्ये तो जो काही निर्णय घेत आहे ते योग्य आहे आणि त्या निर्णयावरती त्यांनी पुढे जाणं गरजेचं आहे, कारण की त्यामध्ये त्यांना खूप जास्त सक्सेस मिळताना दिसून येत आहे. सक्सेसफुल एनर्जी तुमची आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच काहीतरी न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा होताना दिसून येत आहे. असू शकतं इथून मागच्या कालावधीमध्ये काही नेगेटिव्हिटी होती, काही भांडणं होते, वादविवाद होते, परंतु आता ती एनर्जी जाऊन एक पीसफुल एनर्जी तुमच्याकडे येत आहे, एक शांततापूर्ण एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. कारण की दोन कार्ड आले थ्री नंबरचे, तर नक्कीच येथे दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे आणि तुमच्या जीवनात, वैवाहिक जीवनामध्ये एक सुख समृद्धी नात्यांमध्ये येताना दिसून येत आहे. तसेच जे कोणी नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये आहे पार्टनरसोबत, तर त्यांच्यामध्येही आपल्याला कम्युनिकेशन होताना दिसून येत आहे. तर द वर्ल्डचं कार्ड आपल्याला येथे इंडिकेट करत आहे तुमची विश जी आहे ती लवकरच फुलफिल होत आहे. जी काही तुम्ही मागत आहात परमेश्वराला, सो तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. Because this is a last card of the tarot card. So हे जे कार्ड आहे ते येथे समाप्ती दर्शवित आहे. तर नक्कीच तुमची जी काही इच्छा होती ती इच्छा येथे पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. सो जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या लाईफच्या संदर्भामध्ये, शिक्षणाच्या संदर्भामध्ये, बिझनेसच्या संदर्भामध्ये किंवा नवीन काहीतरी तुम्हाला सुरू करायचं आहे किंवा कुठेतरी जायचं आहे तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना दिसून येत आहे. असू शकतं मागील काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त दुःखदायक प्रसंग येऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही नाराज आहात, दुःखी आहात आणि परमेश्वरावरती पण तुम्ही नाराज आहात. असू शकतं तुमचं आणि त्यांचं भांडणही झालं असेल, कारण की आपण त्यांच्याशी बोलतो जसं प्रेमाने तसं भांडतोही, कारण की ते आपले पित्या समान आहेत. सो जे कोणी डिवाइनशी कनेक्टेड असतात मनापासून इमोशनली, तर ते कधीही असं समजत नाही की ते कोणीतरी वेगळे आहेत आपल्यापासून, तर ते आपल्यासाठीच आहेत, आपल्या बाबांसारखे आहेत, आईसारखे आहेत. सो आपण त्यांना नक्कीच काही ना काहीतरी आपल्या मनातील गोष्टी सांगत असतो, भांडत असतो. तर येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, असू शकतं त्यांचा डिवाइनशी काही ना काहीतरी बोल बोलणं झालेलं आहे. तर तुम्हाला ह्या थ्रू तुम्हाला तुमचे जे आराध्य देव आहेत ते येथे तुम्हाला ॲश्युअर करत आहेत की काळजी करू नका, लवकरच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. तर तुम्हाला डिवाइनशी कनेक्टेड राहायचं आहे. मेडिटेशनमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे अँसर्स मिळताना दिसून येतात. अँड अगेन सिक्स ऑफ वॉन्ड्सचं कार्ड इंडिकेट करत आहे की सक्सेस तुमच्याच बाजूने आपल्याला इथे दिसून येत आहे. तर पुढील सहा महिन्यामध्ये तुमच्या जीवनात जे काही इश्यूज होते, प्रॉब्लेम्स होते, तर ते दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, कारण की खूप छान पॉझिटिव्ह कार्ड्स तुमच्यासाठी आलेले आहेत. न्यू बिगिनिंगचं कार्ड आहे, सेलिब्रेशनचं कार्ड आहे अँड आपल्याला दिसून येत आहे द वर्ल्डचं card and the and six of वॉन्डचं card indicate करत आहे की जे काही निर्णय घेत आहात तुम्ही त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत आहे आणि लवकरच तो तुमच्या जीवनामध्येही येत आहे. जर दूर असणार आहात पार्टनरपासून तर ती व्यक्तीही तुमच्या जीवनामध्ये लवकरच येत आहे. अशा प्रकारची ऊर्जा आपल्याला ह्या कार्ड्स थ्रू येथे दिसून येत आहे. अँड हर्मिटचं कार्ड इंडिकेट करत आहे तुमच्यामध्ये ज्ञानवृद्धीही होताना दिसून येत आहे. तसेच ज्यांचे ज्यांचे मॅरेज रिलेटेड काही प्रश्न होते, ज्यांचे ज्यांचे लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात जे काही प्रश्न त्यांनी परमेश्वराला विचारलेले आहेत, तर त्यामध्ये त्यांना यस म्हणून उत्तर मिळत आहे. तसेच त्यांचे जे कोणी पार्टनर आहेत ते डिवाइन पार्टनर आहेत, काउंटर पार्ट आहे, तुमचे सोलमेट कनेक्शन असू शकतं. तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना आपल्याला येथे दिसून येत आहे आणि त्यावरती परमेश्वराचं लक्षही आहे, एंजल्सही तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे, सुरक्षित करत आहे. तसेच धनाच्या बाबतीमध्ये जे काही तुमच्या चिंता होत्या तर त्याही चिंता दूर होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. सो नक्कीच परमेश्वराने तुम्हाला खूप जास्त आशीर्वादित केलेलं आहे. तर इथे फोर ऑफ वॉन्डचं कार्ड इंडिकेट करत आहे, वन वन वनची एनर्जी आहे. तर नक्कीच जे कोणी तुमचे मिरर सोल आहेत ते तुम्हाला येथे गाईड करत आहे थ्रू फाईव्ह डी. फाईव्ह डीमधून ते तुम्हाला गाईड करत आहे. तर दिसून येत आहे की तुम्ही तुमच्या सोल पर्पजशी सुद्धा कनेक्टेड होताना भविष्यामध्ये दिसून येत आहे. तर नक्कीच ही सगळी ऊर्जा जी आहे ती तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. पैशाच्या बाबतीमधील ज्या काही अडचणी होत्या त्याही दूर होत आहे. सो तुम्हाला आता सेवन सेवनचं पोर्टलही सुरू होत आहे सात तारखेपासून. तर नक्कीच ही ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये मे बी असू शकतं सात तारखेच्या नंतर खूप जास्त इंडिकेट होईल. तर तुम्हाला ह्या रीडिंगला नक्कीच क्लेम करायचं आहे. तर भविष्याची एनर्जी ही तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेने तुमच्यासाठी या रीडिंग थ्रू तुमच्या प्रश्नांची उत्तरं पाठवलेली आहे. तुमच्या जे काही कनेक्शन आहे तुमचे ट्विन फ्लेम्स किंवा सोलमेट, तर त्यामध्ये सुद्धा प्रगती होत आहे. तुमच्या पर्सनचीही अवेकनिंग होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच इतर काही जे प्रश्न होते तुमचे मॅरेजच्या संदर्भात किंवा लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात, तुमचं जे काही करिअर आहे त्या संदर्भात, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच तुमची जी काही विश होती जी तुम्ही परमेश्वराला मागत होता तर ती कंप्लीट होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. मला वाटतं ही सगळ्यांनाच रेझोनेट होईल. आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायचे आहे. ज्यांना गरज असेल त्यांना माझे व्हिडिओ शेअरही करायचे आहेत, सबस्क्राईबही करायचे. So thank you so much.